तुळस ग बाई तुझी माती काय केली, काय ग रुक्मिणी तुझी माती काय केली. जनार्दन स्वामींच्या राऊळाच्या कामाला ग दिली, काय ग रुक्मिणी राऊळाच्या कामाला ग दिली. तुळस ग बाई तुझं कोळम काय केलं, काय ग रुक्मिणी तुझं कोळम काय केलं. जनार्दन स्वामींना पाणी पियाला ग दिलं, काय ग रुक्मिणी पाणी पियाला ग दिलं. तुळस ग बाई तुझं रोप काय केलं, काय ग रुक्मिणी तुझं रोप काय केलं. जनार्दन स्वामींच्या वृंदावनी लावयाला दिलं, काय ग रुक्मिणी वृंदावनी लावयाला दिलं. तुळस ग बाई तुझ्या काड्या काय केल्या, काय ग रुक्मिणी तुझ्या काड्या काय केल्या. जनार्दन स्वामींच्या राऊळाच्या खिडकीला दिल्यान, काय ग रुक्मिणी राऊळाच्या खिडकीला दिल्या. तुळस ग बाई तुझ्या फाट्या काय केल्या, काय ग रुक्मिणी तुझ्या फाट्या काय केल्या. जनार्दन स्वामींच्या राऊळाच्या दरवाजाला दिल्यान, काय ग रुक्मिणी राऊळाच्या दरवाजाला दिल्या. तुळस ग बाई तुझं खोड काय केलं, काय ग रुक्मिणी तुझं खोड काय केलं. जनार्दन स्वामींना पीड बसायाला दिलं, काय ग रुक्मिणी पीड बसायाला दिलं. तुळस ग बाई तुझा दांडा काय केला, काय ग रुक्मिणी तुझा दांडा काय केला. जनार्दन स्वामींच्या राऊळाला झेंडा लावायाला दिला, काय ग रुक्मिणी झेंडा लावायाला दिला.
तुळस ग बाई तुझा पाला काय केला न काय ग रुक्मिणी तुझा पाला काय केला. जनार्दन स्वामींच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये दिला न काय ग रुक्मिणी आंघोळीच्या पाण्यामध्ये दिला. तुळस ग बाई तुझा शेंडा काय केला न काय ग रुक्मिणी तुझा शेंडा काय केला. जनार्दन स्वामींच्या पालखीला दांडा लावायला दिला न काय ग रुक्मिणी दांडा लावायला दिला. तुळस ग बाई तुझ्या मंजुळा काय केल्या न काय ग रुक्मिणी तुझ्या मंजुळा काय केल्या. जनार्दन स्वामींना मंत्र बोलायला दिल्या न काय ग रुक्मिणी मंत्र बोलायला दिल्या.